बँकेच्या
सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेला दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाअखेर एकशे एकोणऐंशी कोटी एक्केचाळीस लाखांचा विक्रमी करपूर्व नफा झाला असल्याची माहिती बँकेचे चेअरमन नितीन काका पाटील यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये दिली.
तेवीस चोवीसच्या वार्षिक ताळेबंद नफा तोटा पत्रकाच्या केलेल्या तरतुदी आणि एकूण बँकेचे झालेली आर्थिक प्रगती या संदर्भामध्ये
यावेळी विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, आमदार बाळासाहेब पाटील, आमदार शिवेंद्रराजे भोसले, बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई आदींची प्रमुख उपस्थिती होती.
जिल्ह्यातील सर्वसामान्य शेतकऱ्यांना आणि सभासदांना बँकेची कामकाजाची माहिती आणि बँकेच्या प्रगतीची माहिती व्हावी यासाठी आपण आज येथे प्रेस कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे.
अनेक पुरस्कार प्राप्त, आंतरराष्ट्रीय I S O मानांकन प्राप्त असलेल्या सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या गेल्या सतरा वर्षापासून बँकेचा एन पी ए शून्य टक्के ठेवला असून बँकेची वसुली पंच्याण्णव टक्के असल्याचेही ते म्हणाले.
त्यासाठी ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बँक चालवतो ते माननीय रामराजे साहेब नाईक निंबाळकर, तसेच माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील साहेब आणि शिवेंद्र राजे भोसले साहेब, इतर सर्व संचालक आणि चालू वर्षी बँकेचा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, बँक पंधरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास साली स्थापन झाली. आज या बँकेला पंच्याहत्तर वर्षाचा कालावधी झालेला आहे आणि आपण नुकतंच पंधरा ऑगस्टला आपण पंच्याहत्तरच्या निमित्ताने बँकेचे कार्यक्रम सुद्धा काही घेतलेत आणि काही कार्यक्रम आपण वर्षभर राबवत आहोत. बँकेच्या तीनशे एकोणीस शाखांचा विस्तार झालेला आहे. पासष्ट ए टी एम आहेत. एकूण बँकेचे सभासद सत्तावीस दोन हजार सातशे सात सभासद आहेत. बँकेला आजपर्यंत अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. राज्य शासनाचे नाबार्ड, राज्य बँक आणि अन्य सहकार क्षेत्रातील सर्व नामवंत पुरस्कार, देश पातळीवरचे, राज्य पातळीचे सर्व पुरस्कार बँकेला आजपर्यंत मिळालेले आहेत. आंतरराष्ट्रीय I S O ना मानांकन सुद्धा बँकेला प्राप्त झालेले आहे. बँक अ वर्ग मध्ये सातत्याने अ वर्गामध्ये आहे आणि चालू वर्षी सुद्धा बँकेला अ वर्ग प्राप्त झालेला आहे. बँकेचा निव्वळ एन पी ए गेले सतरा वर्षे सातत्याने शून्य टक्के राखण्यात यशस्वी झालेलो आहे. बँकेचे कर्ज वसुलीमध्ये सातत्याने प्रभावी कामगिरीमुळे वसुलीची टक्केवारी पंच्याण्णव टक्क्याहूनही अधिक आहे.
महाराष्ट्राचे औद्योगिक औचित्य महाराष्ट्र दिनाचे औचित्य सा साधून एक मे दोन हजार बावीस पासून अल्पमुदत कर्ज वगळता सर्व कर्जाचे व्याजदर हे पॉईंट पन्नास ते तीन टक्क्यापर्यंत कपात केलेली आहे आणि आज बँकेचे सगळे व्याजदर हे साधारण अकरा टक्क्याच्या आत सर्व प्रकारचे व्याजदर बँकेचे आहेत. जिल्ह्यामधील रहिवासी असलेल्या आणि शेतकऱ्यांच्या मुलांना परदेशात शिक्षण तसेच देशांतर्गत शिक्षणासाठी तीस लाख ते चाळीस लाख रुपयापर्यंत कर्ज धोरण बँकेने घेतलेलं आहे आणि यामध्ये शून्य टक्क्यांनी शैक्षणिक वर्ष त्याचं संपत नाही जोपर्यंत तोपर्यंत शून्य टक्क्यांनी त्याला व्याजदर आकारणी केलेली आहे आणि त्याचा व्याजाचा परतावा हा बँकेच्या नफ्यातून करण्यात येतो. बँकेने ग्राहकांच्या गरजा विचारात घेऊन अनेक शेतीपूरक काही व्यक्ती ग्राहकांना शंभरपेक्षा अधिक योजना कार्यान्वित केलेल्या आहेत. बँकेच्या सर्व ठेवीदार कर्जदारांना पंतप्रधान सुरक्षा विमा योजना प्रीमियम बँकेने भरण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय घेतल्याने दहा लाखापेक्षा जास्त ग्राहकांच्या वारसांना दोन लाखापर्यंत विमा संरक्षण मिळत आहे. बँकेने इतर अन्य बऱ्याच सुविधा आजपर्यंत दिलेल्या आहेत.